वाढदिवस आहे का, ज्यांचा आज बर्थडे आहे, ज्यांनी पण आयुष्यामध्ये असं काही वेगळं केलंय? You're most welcome. Number आहे माझा. फोन केलाय साखरे साहेबांनी, त्यांच्या मेहुणी आहेत, त्यांच्या लग्नाचाच वाढदिवस, रुपाली आणि नितीन विश करतात. टेकाळे, हडके, केदारी, शिंदे, जगनाडे, हरिहर, मेहर, भुजबळ, उबाळे आणि SP Sakhare group. इकडे रेडिओ सिटी 91.1चा ग्रुप सुद्धा.
आनंदाचे आभाळ लाभले, आनंदाचे आभाळ लाभले, लाभ पुढे ही सदिच्छा, लाभ पुढे ही सदिच्छा. लग्न वाढदिवसाच्या तुम्हा लाख लाख शुभेच्छा, लग्न वाढदिवसाच्या तुम्हा लाख लाख शुभेच्छा. Happy anniversary to you, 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 happy anniversary to you. नाती आपुली आपुलकीची, हा ऋणानुबंध, ऋणानुबंध. जीवा पाड हा जपूया ठेवा, मना मनाचे स्पंद, मनाचे स्पंद. गोड क्षण हे आठवांचे, गोड गोड सदिच्छा, गोड क्षण हे आठवांचे, गोड गोड सदिच्छा. लग्न वाढदिवसाच्या तुम्हा लाख लाख शुभेच्छा, लग्न वाढदिवसाच्या तुम्हा लाख लाख शुभेच्छा. Happy anniversary to you, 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 happy anniversary to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Papa, Mummy. Happy birthday to you. We Wish you, we are wish you many many happy returns of the day. Happy birthday to you.
Nanda दीप तेवत राहो हीच प्रार्थना इच्छा. नंदा दीप तेवत राहो हीच प्रार्थना इच्छा. लग्न वाढदिवसाच्या तुम्हा लाख लाख शुभेच्छा. लग्न वाढदिवसाच्या तुम्हा लाख लाख शुभेच्छा. Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to you.
आहेत लोमटे, टेकाळे, सोनवणे, त्यासोबतच हरिहर उबाळे, SP Sakhare group आणि त्यासोबतच शिंदे परिवाराकडून. पुणेकर या सगळ्यांना आपण देऊया हॅपी अॅनिव्हर्सरी विशेस यार आणि त्यासोबतच एन्जॉय करूया.
We are wish you many many happy returns of the day. Happy birthday to you.
Wow.
आप दोनों को एनिवर्सरी की बहुत बहुत बधाइयाँ.
दोनों की जोड़ी रब ने बनाई, लगे नजर ना दुआ है हमारी. दोनों की जोड़ी रब ने बनाई, लगे नजर ना दुआ है हमारी. Happy anniversary, oh happy anniversary, happy anniversary, oh happy anniversary, happy anniversary, oh happy anniversary, happy anniversary, oh.
तुमच्या आयुष्यात कोणाचा वाढदिवस आहे का, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देऊया. त्यासाठी मेसेज करा ऑन 9727070703. ऐकत करतायत भक्ती, श्रद्धा, जय, रुद्र, आई, रुपाली, कविता, नागेश टेकाळे आणि हरिहर परिवार, सोबतच SP Sakhare group. इकडे रेडिओ सिटी 91.1चा ग्रुप सुद्धा. आखिरी मौका दे रहे हैं, लास्ट चांस, फटाफट कॉल कीजिए 66029911. सुनते रहो रेडिओ सिटी 91.1 सिटी.
सिटी का हीरो, सिटी का हीरो, सिटी का हीरो.
बर्थडेसाठी पिंपळे सौदागरहून मेसेज केलाय साखरे साहेबांनी आणि लग्नाचा वाढदिवस आहे रुपाली आणि नितीन यांचा. सो यांना विश करतोय संपूर्ण SP Sakhare group. इकडे रेडिओ सिटी 91.1चा ग्रुप सुद्धा. जिन जिन का बर्थडे आप जियो.